कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यातील सुकिवली बुद्धवाडी येथील तावडे चाळीमध्ये राहणाऱ्या एका 12 वर्षीय बालकाचा आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना 9 मे रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. राज ईश्वर पवार असे या मृत झालेल्या बालकाचे नाव असून त्याचे मूळ गाव कर्नाटक आहे. राज हा गेल्या काही दिवसांपासून ताप व काविळी झाल्याने आजारी होता. त्याच्यावरती उपचार देखील सुरू होते. मात्र 9 जून रोजी त्याची परिस्थिती नाजूक बनल्याने त्याला नजीकच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचे निधन झाले. दरम्यान राज हा हसमुख म्हणून परिसरात सर्वांना परिचित होता. तसेच सर्व कार्यक्रममध्ये त्याचा हिरिरीने सहभाग असायचा. त्याच्या आकस्मिक जाण्याने सुकिवली गावामधून हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्यावरती कर्नाटक या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी येथील पोलीस स्थानकात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आलेली आहे.